लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमध्ये आज सकाळच्या सुमारास ड्रंक अँड ड्राईव्हमुळे अपघाताची घटना घडली आहे. नाशिक शहरातील पाथर्डी फाटा परिसरात हा अपघात घडलेला असून मद्यप्राशन करत गाडी चालवणाऱ्या तरुणाकडून महिलेच्या दुचाकीला जोरदार धडक देण्यात आलेली आहे. या घटनेत दुचाकीवरील महिला गंभीररित्या जखमी झालेली असून जखमी महिलेच्या मदतीला धावलेल्या लोकांना या तरुणाकडूनच उलट दमबाजी केली जात आहे. माझी बहीण पोलीस आहे, कुणी काहीच करू शकत नाही असा दम दिला जात आहे. हा सर्व प्रकार बघ्यांच्या मोबाईल कॅमेऱ्यात कैद झालेला असून तो सोशल मीडियावर व्हायरल झालेला आहे.
काय
त्या दोन्ही गाड्या ना साईडला घेऊन घ्या पहिले.
अरे सुन ना, सुन ना, सगळ्या साईडला घेऊन आपण सगळं आपण सगळं भाई.
2 मिनिटं थांबा.
एक मिनिट, तुझी बहीण कुठे आहे भाऊ?
आ एक काम कर, अश्विनी उबाळे नाव विचारून घ्यायचं सातपूर पोलीस स्टेशनला.
कुठे आहे बहीण, कुठे आहे तुमची? हा हा, सातपूर पोलीस स्टेशन आहेत का? एक मिनिट ऐका ना, मग थांबून घ्या 2 मिनिटं तुम्ही.
मी अरे भाई, मी लेफ्टला मारतोय भाई. ज्याने गाणं मारले तिचं नाव विचारून घ्यायचं. मी काय बोललो?
हा, चालेल चालेल, 2 मिनिटं उतरून जाय, गाडी पूर्ण पंक्चर आहे तुझ्या गाडी.
मी लेफ्ट मारतोय. अरे लेफ्ट मारतोय रे.
कोणाचा? आहे का? आहे ना?
अरे मेरी जान, अरे मेरी जान, लेफ्ट मार दे.
हा, चाल चाल.
संशयित कारचालक दारूच्या नशेत असल्याचा संशय आहे. महिलेच्या गाडीला धडक देऊन देखील या वाहन चालक तरुणाकडूनच दमबाजी केली जात आहे. दरम्यान पोलिसांकडून आता या घटनेचा तपास सुरू करण्यात आलेला आहे. संजय परमार, nashik news, Nashik.